नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंका's रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी कैरीची व करवंदाची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण चटणी बनवण्यासाठीचं साहित्य घेतलेलं आहे. कैरी घेतलेली आहे, दोन लसूण पाकळ्या, दोन मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. मिरच्या इथे आपण मोडून घालायच्या आहेत. तर इथे आपण कैरी कापून घेऊया. पूर्ण कैरी घालायची नाही, अर्धीच घालायची आहे. जास्त कैरी घातली तर आपली चटणी आंबट लागू शकते. अशा पद्धतीने आपण कैरी कापून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. आता आपण कैरी कापून घेतलेली आहे आणि कोथिंबीर पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये जरा पण पाणी घालायचं नाही आपल्याला, अशीच बारीक वाटून घ्यायची. मग अशी चटणीमध्ये मीठ घालायचं राहून गेलं होतं, तर आता आपण घालूया चवीनुसार मीठ आणि परत एकदा फिरवून घेऊया. इथे आपली kayrichi chutney तयार झाली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. बारीक अशी आपण वाटून घेतलेली आहे. थोडंसुद्धा आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही. आता इथे आपण करवंदाची चटणी बनवण्याचं साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं, चार लसूण पाकळ्या, तीन ते चार मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी करवंद घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. करवंदांना चीक असतो म्हणून आपण ती दोन ते तीन वेळा धुवून पुसून घेतलेली आहेत.
करवंद आपण जास्त घ्यायची नाही आहे, कमीच घ्यायची आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा जिरं आणि कोथिंबीर घालून घेऊया. सर्व साहित्य बारीक वाटून घेऊया. आपली करवंदाची चटणी तयार झाली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. करवंदाची चटणी पण आपण बारीक वाटून घेतलेली आहे. कैरीची व करवंदाची चटणी तयार झाली आहे. ह्या दोन्ही चटण्या तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा नाचण्याच्या भाकरीसोबत खाऊ शकता. इथे मी नाचणीची भाकरी घेतलेली आहे, त्यासोबत मी खाऊन दाखवणार आहे. आधी करवंदाची चटणी घेतलेली आहे, खूपच छान झालेली आहे. आणि आता कैरीची चटणी खाऊन दाखवणार आहे. दोन्ही पण चटण्या खूपच छान झालेल्या आहेत. तुम्ही पण एकदा अशा चटण्या बनवून बघा व आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.